होय होय दादा, एक मिनिट.
तुम्हाला काय घेणं म्हणजे तुमची लोक आहेत ती पुढे करूया. अहो पब्लिक नाही, तुम्ही सांगा, सांगा.
नाही, प्राण्यांचं चिडलं म्हणजे अवघड आहे. त्यांना ते लक्षात येईना झालं, प्राणी चिडलं तर अवघड आहे. कशाला विचारायचं कशाला झालं? प्राण्यांचं काम नको करायला रे.
तोडगा काढायचा आहे, याच्यासाठी आपण सगळेजण इथे एकत्र आलेलो आहोत. माझ्यासोबत निवेदन देण्यासाठी एक वीस पंचवीस लोक जी काही संस्थांच्या तक्रारी आहेत त्या संस्थांच्या लेटर हेड घेऊन माझ्यासोबत आतमध्ये येतील. आपण एमडींना निवेदन देऊ. एमडींचं जे काही उत्तर असेल ते आम्ही तुम्हाला बाहेर येऊन थांबू. तोपर्यंत संचालक मंडळ बसलंय तिथे आतमध्ये. आम्ही आम्ही आम्हाला आम्हाला एक पाच ते दहा मिनिटाचा वेळ द्या, त्यांना सगळ्यांना घेऊन बाहेर येतो आम्ही. तुम्ही फक्त शांत राहा. बाहेर थांबलेल्या लोकांना आत येऊ दे, ती लोक नाही दंगा करणार. सर, आज संस्थेला एवढा फायदा झालेला आहे, एवढ्या त्यांच्या ठेवी वाढलेल्या आहेत, तर त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात करण्याची गरज नव्हती. आता हे प्रशासन जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकेल. आम्हाला तीच अपेक्षा आहे की हे असं का केलं, हा जो यांचा प्रश्न आहे तो प्रशासनाने त्याचं उत्तर द्यावं.
महायुतीचे चेअरमन आहेत, खरं तर आपण महायुतीचे अध्यक्ष व्हावा यासाठी आपण प्रयत्न होता, त्याप्रमाणे अध्यक्ष झालेला आहे, तरी सुद्धा तुम्ही रस्त्यावर उतरलात, काय भूमिका आहे?
हे अध्यक्षांनी जास्त उत्तर देणं मला वाटतंय सरस ठरेल, कारण अध्यक्षांची काय भूमिका आहे, ते याच्याबद्दल काय निर्णय घेणार आहेत, त्यांना त्याचं गांभीर्य आहे का नाही, हे स्वतः अध्यक्ष जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकतील.
मध्ये सगळं काही अलबेला असं
कशाबद्दल?
सगळं काही आलबेल व्यवहार वाटतंय तुम्हाला?
ज्या अर्थी या गेल्या चार वर्षामध्ये शासनाचा जो लेखापरीक्षक अहवाल आहे तो त्यांच्या विरोधात जातो. जाजम खरेदी घोटाळा हा खूप चर्चेत आहे. आता शेतकऱ्यांची डिबेंचरची रक्कम चाळीस टक्के म्हणजे मला वाटतं गोकुळच्या इतिहासात सगळ्यात मोठी रक्कम कट केलेली आहे. असं असताना सगळं अलबेला हे म्हणणं चुकीचं होईल.
आपण नेत्यांना नेत्यांना ओ माईक बंद करा.
आक्रमक आहेत असं अक्षरशः गोकुळ कार्यालयाचं दूध तोड गेट तोडून द्या.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं आहे की गेट तोडून कोणी आत आलेलं नाहीये. शेतकरी आहे, संवेदनशील आहे, त्याच्या भावना समजून घ्या. दिवाळी तोंडावरती आहे, त्याला जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडनं चांगलं होईल. त्यांचा उद्देश फक्त त्यांच्या दोनच मागण्या आहेत, बाकी काही नाही. आणि इथं मला आवर्जून मला तुम्हाला सांगायचं आहे, इथे शेतकरी दूध उत्पादक आहे, संस्था प्रतिनिधी आहेत आणि जे कोणी या कार्याला सपोर्ट करतायत अशी लोक सुद्धा आलेली आहेत.
पण पण राडा राडाची दृश्य सुद्धा पाहायला मिळाली.
नाही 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 प्रशासनाला कुठल्याही प्रकारचं आम्ही हे केले, धक्काबुक्की केलेली नाहीये. जनावर इथे आली होती, जनावरांना बाजूला करताना थोडंफार काही झालं असेल, पण आम्ही ते समजून सांगितलेलं आहे, जनावर बाजूला ठेवा, जनावरांना काही होता कामा नये.
पण
कोण उपस्थित आहेत आणि काय नेमकी चर्चा?
काय माहिती, आता मी जाऊन बघते कोण कोण आले, त्यांना बाहेर घेऊन येते मी.
पण पण मॅडम मॅडम सतेज सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी दूध संघ योग्य चालवला वाटतंय का? आणि शेतकऱ्यांच्या बाबत ते संवेदनशील वाटतात का?
आता हे शेतकऱ्यांनी सांगावं, गेल्या बारा दिवसात एकही मीटिंग झालेली नाहीये किंवा याच्यावरती फक्त एमडी टेक्निकल गोष्टी सांगतायत. त्याच्यापेक्षा मला असं वाटतंय की चार प्रतिनिधी बोलवून याच्यावरती एक सुवर्ण मध्य काढणं प्रशासनाने आणि संस्था प्रतिनिधींनी गरजेचं होतं. त्या पद्धतीनं प्रतिनिधी माझ्याकडे आलेत आणि मी शक्यतो तोच प्रयत्न करेन.
हा हा निर्णय मागे नाही घेतला तर पुढे काय असणार आहे? दिशा काय असणार आहे पुढे?
हा निर्णय त्यांनी मागे नाही घेतला तर. पण आज तर मी वर्तमानपत्रातनं वाचलं की ते विचार करतायत की वसुबारसच्या दिवशी काहीतरी वसुबारसच्या दिवशी ते काहीतरी शेतकऱ्यांना गिफ्ट म्हणून, भेट म्हणून काहीतरी जाहीर करणार आहेत.
भेट दे.
तर मला अपेक्षा आहे देव त्यांना सद्बुद्धी देव आणि डिबेंचरची रक्कम नाही तर बिल फरक जादाचा देता यावा.
असा निर्णय झाला नाही तर काय भूमिका असेल मग? जर आज आज जर इतकं सगळं होऊन देखील जर प्रशासन ठाम असणार असेल, अशी जर त्यांची भूमिका असेल तर मग काय
या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी मला दूध संस्थावाल्यांनी निमंत्रण दिलं होतं, त्यांनी निवेदन दिलं होतं त्या बाबतीत, त्यामुळे त्यांना ठरवूनच पुढची दिशा मी क्लिअर करेन.
अजून एक शेवटचा प्रश्न.
टाकला तशा प्रकारचा आरोप तुमच्यावर होऊ शकतो.
मी आणलं
नाही, हे
मी मी हे बघा, पहिली गोष्ट तर हा मोर्चा मी स्वतः काढलेला नाहीये. दुसरी गोष्ट, मी गोकुळच्या विरोधात उठलेली नाहीये. लोक माझ्याकडे निवेदन घेऊन आली, त्यांना पाहिजे होतं मी त्यांच्या सोबत यायला, मी त्यांच्या सोबत आहे. मी कुठल्याही प्रकारे महायुतीत खडा टाकलेला नाही.
नाही, आग-
हे बघा, शेवटी आज मी इथं विश्वस्त म्हणून बसते ते त्या लोकांनी मतदान केलं म्हणून. आणि जर आज आज जर मलाच त्यांच्या कुठल्या गोष्टीची जर काळजी नसेल तर मला विश्वस्त म्हणून घेण्यात काही रस नाही.
आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हा पहिले पाऊल आहे असं म्हणावं लागेल का शेतकऱ्यांच्या दृष्टीने निर्णय घेण्याचं?
हे बघा, ही गोष्ट अशी होईल आणि निवडणुकीच्याच तोंडावरती होईल असं कुणी प्रिडिक्ट केलं नव्हतं किंवा हे कुणाला माहिती नव्हतं. तर ही गोष्ट योगायोगानं अशी झालेली आहे. लोक संतप्त आहेत. तर मला असं वाटतंय की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका बाजूला ठेवा, निवडणुकांचा हा उद्देश नाही आहे. हा एक गरीब शेतकऱ्याच्या मुळात खरं तर त्यांच्या दिवाळीसाठी म्हणून त्यांना धडपड आहे. त्यांचे चार पैसे, त्यांच्या कष्टाचे चार पैसे त्यांना जादा मिळावेत, कारण त्यांचंच दूध शेवटी तुम्ही घेऊन विकता आणि नफा कमवता, त्या नफ्यातनं चार पैसे जादा मिळावे इतकीच भावना आहे.